पक्ष गेला, चिन्ह गेलं, पण मग शरद पवारांचं राजकारणात नेमकं काय चुकलं? खरं तर शरद पवारांना स्वबळावर कधीही मुख्यमंत्री बनता आलं नाही की स्वबळावर सत्ता मिळवता आली नाही, असं दिलीप वळसे पाटील यांनी एकदा माध्यमांसमोर सांगितलं होतं. असं सांगून दिलीप वळसे पाटलांनी एक प्रकारे शरद पवारांचं राजकीय वजनच तोललं होतं असं म्हणता येईल. पण शरद पवारांना चाणक्य म्हणणारे सुद्धा कमी नाही. सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्हासंबंधी दिलेल्या निकालानंतर चाणक्य नेमके गणलेत का असा प्रश्न उपस्थित केला जाऊ लागलाय आणि त्यामुळे राष्ट्रवादीत फूट का पडली? शरद पवारांच्या नेमक्या चुका काय झाल्या की ज्यामुळे पक्षात बंड झालं, याबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. दोन जुलै दोन हजार तेवीस अजित पवार शरद पवार यांच्या विरुद्ध बंड करून भाजप शिवसेना युती सरकारमध्ये सहभागी झाले आणि तेव्हापासूनच शरद पवारांच्या चुकांवर माध्यमांमधून चर्चा केली जाऊ लागली. यातील काही चुका आपण जाणून घेऊया. शरद पवारांची पहिली चूक म्हणजे सुप्रिया सुळेंना कार्याध्यक्ष करणं. या चुकीची आठवण खुद्द अजित पवारांनी पाच जुलै दोन हजार तेवीस रोजी मुंबईत केलेल्या शक्ती प्रदर्शनात काकांना करून दिली. अजितदादा म्हणाले की मी कोणाच्या पोटी जन्माला आलो नाही, ही माझी चूक झाली का? मुळात या प्रश्नाचा रोख होता सुप्रिया सुळेंकडे, कारण शरद पवारांनी अजित पवारांना डावलून सुप्रिया सुळेंना राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष केलं होतं. या निर्णयानं एक प्रकारे शरद पवारांनी सुप्रिया सुळेंना आपला राजकीय वारसदार घोषित केलं आणि त्यामुळं तळागाळात राष्ट्रवादी पोचवणाऱ्या अजित पवार गटाचे नेते दुःखी झाले आणि हीच शरद पवारांची मोठी चूक होती. त्यानंतर शरद पवारांची दुसरी चूक म्हणजे शरद पवारांनी अजितदादांचं केलेलं खच्चीकरण. सुप्रिया सुळेंना कार्याध्यक्ष करण्याआधी शरद पवारांनी अजित पवारांना राजकारणात बदनाम करण्याची आणि खच्चीकरण करण्याची एकही संधी सोडली नाही. याचं उदाहरण म्हणजे दोन हजार चारची निवडणूक. दोन हजार चारच्या निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या युतीमध्ये राष्ट्रवादीला एकाहत्तर आणि काँग्रेसला एकोणसत्तर जागा मिळालेल्या होत्या. संख्याबळानुसार सर्वात मोठा पक्ष असल्यानं राष्ट्रवादी काँग्रेसला मुख्यमंत्रीपद मिळायला हवं होतं. उलट राजकीय विश्लेषक सांगतात की त्यावेळी विलासराव देशमुख सुद्धा राष्ट्रवादीला मुख्यमंत्रीपद देण्यासाठी तयार होते, पण शरद पवारांनी अजितदादांचं खच्चीकरण करत काँग्रेसला मुख्यमंत्रीपद देऊ केलं. त्यामुळे शरद पवारांनी अजित पवारांना मुख्यमंत्री पदापासून दूर ठेवण्यासाठी अनेक राजकीय डावपेच खेळले असं राजकीय जाणकार सांगतात. त्यामुळे अजित पवारांचं शरद पवारांनी केलेलं राजकीय खच्चीकरण ही दुसरी चूक ठरली होती.
आणि त्यानंतर शरद पवारांची तिसरी चूक म्हणजे पवारांनी पक्षात काहींना दिलेले विशेष अधिकार आणि अजित पवारांना डावललं. दोन हजार एकोणीसला पार्थ पवार लोकसभा निवडणूक लढवण्याची शक्यता वर्तवली जात होती. त्यावेळी शरद पवारांना एका पत्रकार परिषदेत पत्रकारांनी प्रश्न विचारला की पार्थ पवार हे लोकसभा निवडणुकीची तयारी करतायत, ते निवडणूक लढवणार का? त्यावर उत्तर देताना शरद पवार म्हणाले की सगळी तिकीटं कुटुंबातच दिली तर कार्यकर्त्यांनी काय करायचं? या विधानावरून पार्थ पवारांचा राजकीय प्रवेश शरद पवारांना मान्य नसल्याचं स्पष्ट झालं होतं. दोन हजार वीस मध्येही शरद पवारांनी पार्थ पवार हे अपरिपक्व आहेत, आम्ही त्यांच्या मताला कवडीचीही किंमत देत नाही असं वक्तव्य केलं होतं. पण दुसरीकडं शरद पवारांकडून रोहित पवारांना दिली जाणारी वागणूक, महत्त्वाच्या बैठकांमध्ये रोहित पवारांची उपस्थिती, महाविकास आघाडीच्या स्थापनेच्या काळात रोहित पवार सातत्याने बैठकांमध्ये उपस्थिती यावरून रोहित पवारांविषयी असणारी शरद पवारांची आपुलकी लक्षात येते. तसेच जितेंद्र आव्हाडांवरील अजितदादांची नाराजी स्पष्ट आहे. एकदा अजितदादा स्वतः म्हणाले होते की राज्यात वाचाळवीरांची संख्या वाढत आहे, लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी सत्तेत आहोत, विकासाची कामं करण्यासाठी सत्तेत आहोत, सार्वजनिक कामं झालीच पाहिजेत, राज्यातील सर्वसामान्यांचे कल्याण ही राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका आहे. त्यामुळे पक्षात काहींना दिलेले विशेष अधिकार ही देखील पवारांची चूकच होती. आणि त्यानंतर मी म्हणजे राष्ट्रवादी आणि राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार असा आविर्भाव निर्माण करणं ही देखील शरद पवारांची चूक आहे. फुटीनंतर पक्षात समन्वय साधून पक्षातील आमदारांशी चर्चा करून तोडगा काढता येणं शक्य असतानाही आमदार म्हणजे राष्ट्रवादी पक्ष नव्हे असं विधान पवारांनी केलं, तर दुसरीकडे बंडानंतर शरद पवारांनी घेतलेली संभ्रमात टाकणारी भूमिका देखील त्यांची चूक अधोरेखित करते. अजितदादा आमचे नेते आहेत यात वादच नाही. फूट म्हणजे काय? पक्षात फूट कशी पडते? राष्ट्रीय पातळीवरील मोठा गट पक्षापासून वेगळी फारकत घेतो तेव्हा त्याला फूट म्हणतात, पण आज राष्ट्रवादीत तशी परिस्थिती नाही. होय, काही नेत्यांनी वेगळी भूमिका घेतली आहे, पण त्याला फाटाफूट म्हणता येणार नाही. लोकशाहीत ते हे करू शकतात असं सकाळी म्हणणारे पवार सायंकाळी अजित पवारांना पक्षात पुन्हा संधी नाही. पहाटेच्या शपथविधीवेळी ठरलं होतं पुन्हा असं करणार नाही. तसंच अजित पवार आमचे नेते आहेत असं विधान मी केलेलं नाही अशी पलटी पवारांनी मारली, ज्यामुळं त्यांची बदलणारी भूमिका बंडामागची चूक ठरू शकते. तसंच पवारांचं फोडाफोडीचं राजकारण ही त्यांची पाचवी चूक ठरते. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला विधानसभा निवडणुकीनंतर वसंतदादा पाटलांच्या नेतृत्वात स्थापन झालेल्या सरकार पाडत शरद पवारांनी बंड केलं आणि पुलोदचा प्रयोग केला. पण या फोडाफोडीच्या राजकारणाला सुरुवात करून नंतर पवारांना आपल्याच पक्षातील नेत्यांचा विश्वास संपादन करता आला नाही असं जाणकारांचं म्हणणं आहे. ज्यामुळं पक्षातील नेत्यांचा शरद पवारांवर असलेला अविश्वास हा देखील अजितदादांच्या बंडामागची पवारांची मोठी चूक स्पष्ट करतो. याबद्दल तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.